संख्येने तुम्ही सगळेजण आलात शॉर्ट नोटीसवर आलात मनापासून धन्यवाद तुम्हा सगळ्यांना आज आपण इथे का जमलोय हा विषय माहिती आहेच आहे बीड जिल्ह्यातील माननीय आमदार श्री सुरेश धस यांनी काल प्रसार माध्यमांशी बोलताना जी काही टिप्पणी केली त्या संदर्भात तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी आज मी तुम्हा सगळ्यांसमोर आलेली आहे काल नाही तर गेले दीड महिन्यापासून हा सगळा प्रकार चालू आहे आणि गेले दीड महिने अत्यंत शांततेनं मी या सगळ्याला सामोरी जाते सगळ्या ट्रोलिंगला सगळ्या निगेटिव्ह कमेंट्सना आणि ही माझी शांतता माझी संमती नाहीये मी माझ्यासारख्या अनेक महिला कलाकार या ही सगळ्यांचीही हतबलताय हे शांत राहणं तुम्हा सगळ्यांमुळे कुठे ना कुठेतरी आमच्यावर बेकलेलं आहे एक व्यक्ती आपल्या कुठल्या तरी रागाच्या भरात उद्वेगाच्या भरात काहीतरी बरळून जाते त्यानंतर त्या दोन वाक्यांचा मीडिया हजार व्हिडिओ करतो तेवढेच शब्द पकडतो त्याच्यावर हजार व्हिडिओ बनतात युट्यूब चॅनल्सवर मग एका सेलिब्रिटीला त्याच्यावर वक्तव्य करणं भाग पाडलं जातं मग ती बोलते मग परत पहिल्या व्यक्तीला वाटतं आता आपण बोललंच पाहिजे मग ती परत व्यक्ती बोलते मग आता परत बोलणं क्रमप्राप्त होतं कारण आता नाही बोलली का गप्प बसली का मागे हटली मग मा ही परत व्यक्ती बोलते ही चिखल फेक चालू राहते महिलांची अबरू निघत राहते आणि सगळ्यांचं मनोरंजन होतं हे होऊ नये सगळ्या समाज माध्यमांसमोर ही चिखलफेक होऊ नये म्हणून मी आज पडले नाही मी शांत बसणं हा पर्याय स्वीकारला या गटारात मी दगड टाकणं योग्य समजलं नाही ऑल्सो मला असं वाटलं की हा विषय इतका खोटा आहे ही गोष्ट इतकी धादांत खोटी आहे त्याला काही बेस नाही एका सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सत्कार स्वीकारताना काढला गेलेला एक फोटो ती आमची एकमेव भेट धन्यवाद हा एकमेव एकमेव संभाषण एक शब्द याच्यावरून एवढी आवई उठावी त्याला मी का प्रतिउत्तर देऊ जेव्हा त्या गोष्टीवर मी भाष्य करते दहा लोकांपर्यंत जी गोष्ट हजार लोकांपर्यंत पोहोचतात ती जर गोष्ट खोटीच असेल तर ती किती काळ टिकणार त्या गोष्टीला आपण किती महत्व द्यायचं म्हणून मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं शांत बसणं मी योग्य समजलं आणि याला भरपूर साथ होती करते माझं कुटुंब जनता प्रेक्षक त्यांचं प्रेम आहे माझ्याकडे कोणीही माझ्यावर एका शब्दानंही कधी शंकेच्या दृष्टिकोनातून पाहिलं नाही कधीही मला विचारलं देखील नाही प्रत्येक जण भेटला त्यावेळी हे म्हणायला प्राजक्ता योग्य करतेस शांत राहा धीरानं सामोरे जा ह्या आशा आवाया उठतात आणि निघून जातात सरपास होतात तू शांत राहा धीरानं सामोरे जा ह्या सगळ्यांचा माझ्यावरचा विश्वास नाही मी आधी पूर्ण करेन माझं सगळं सॉरी फॉर इंटर तर ह्या सगळ्याच्या अवयव असतात जशा निघतात तशाच निघून जातात असं सगळं असल्यामुळे आणि या सगळ्यांचा पाठिंबा आणि माझ्यावरचा विश्वास इतका दांडगा होता की माझ्यासाठी अत्यंत जमेची बाजू होती त्यामुळे मला माझ्या चारित्यावरच एक्सप्लेनेशन द्यायला समोर यावं अशी गरजच वाटली आज ही वेळ येते ती अत्यंत नामुष्की आहे आणि ती वेळ आलीये कारण एक लोकप्रतिनिधी याच्यावर टिप्पणी करतात एखादी रुमर आहे रुमरच स्थान नाहीये पण एखादी कुठलेलं कुठले विषय जेव्हा लोकप्रतिनिधी जे लोक ज्यांना आपण जनतेनं निवडून दिलंय आपले प्रश्न विधिमंडळात जाऊन त्यांनी आपले प्रश्न मांडावेत आपल्यासाठी न्याय मागावा आपल्या हक्कांचं रक्षण करावं आपलं रक्षण करावं अशी ज्यांच्याकडून आपली अपेक्षा आहे अशी मंडळी जेव्हा आपल्यावर चिखल फेक करतात तेव्हा ही गोष्ट गांभीर्यानं घेण्याची वाटली मला आणि म्हणूनच आज मी तुम्हाला सगळ्यांसमोर आले काल जर हे असं बोलले नसते तर मी तशी शांत बसली होती भाष्य केलं नसतं पण कारण जेव्हा एक लोकप्रतिनिधी असतो जो हजारो लाखोच नेतृत्व करतो लाखो जनता त्यांच्या विचारांना फॉलो करते जेव्हा ते बोलतात तेव्हा त्यांची विचारधारा लाखोंची विचारधारा होते ते त्या गोष्टींवर कुठेतरी ठसा उमटवतात आणि खरी आहे असं भासवतात तेव्हा मात्र ही फार गंभीर बाब होऊन जाते माझा एक बेसिक प्रश्न आहे सुरेश दस साहेबांना तुम्ही एक राजकारणी आहात आम्ही एक कलाकार तुम्ही एका दुसऱ्या राजकारणावर कुठेतरी पुरवणी करताय टीका करताय तुमचं जे काय चालू आहे आम्हा कलाकारांचा ह्याच्यामध्ये काय संबंध काय मध्ये काहीतरी कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यावर भाष्य करत असताना कलाकारांवर गाडी का घसरते ते इव्हेंट मॅनेजमेंट विषयी काहीतरी सांगत होते की यांच्याकडून शिकावं इव्हेंट मॅनेजमेंट मान्य पण मग महिला कलाकारांचीच का नावं येतात का परळीला कधीच पुरुष कलाकार गेला नाही का कार्यक्रमाला त्यांची नावं का नाही आहेत इव्हेंटमॅनच तुम्हाला जर एक उदाहरण द्यायचंय तर पुरुष कलाकारांची नावं घ्या ना महिलांची नावं घेऊन अतिशय कष्टनं ज्या महिला अतिशय छोट्या फॅमिलीमधून येऊन संघर्षमय आयुष्य जगत मोठ्या होतात आणि आपलं एक नाव कमवतात त्यांची प्रतिमा दे असं बोलून कितपत योग्य आहे तुम्हाला उदाहरण द्यायचे तुम्ही पुरुष कलाकारांची नाव द्या पण त्यांनी तसं केलं नाही त्यांनी त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या महिलांची नावं घेतली त्याचा वापर केला गैरवापर केला त्यांनी स्वतःचा टीआरपी वाढवण्यासाठी महिलांची नावं घेतली अतिशय कुत्सितपणे टिप्पणी केली अतिशय कुत्सितपणे कलाकार म्हणून वेगवेगळ्या शहरांमध्ये जाण प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे कलाकारांचं काम आहे आणि फक्त परळी नाही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन मी याही आधी कार्यक्रम केलेले आणि यापुढेही करत राहणार आणि सगळेच कलाकार करतात या आधीही हजारो नेत्यांबरोबर क्षेत्रातल्या सगळ्या मान्यवरांबरोबर फोटो आहेत मग तो फोटोचा रेफरन्स उचलून तुम्ही कोणाही बरोबर असं नाव जोडून टाकणार का हे एक महिला म्हणून महिला कलाकार म्हणून मला अतिशय ही बाब निंदनीय वाटते महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना हे कृत्य शोभत नाही बर ते जे बोललेत की इतकं इतकं कुत्सित आहे अच्छा त्या पण येतात का परळीला अच्छा कोणाला जर नवा चित्रपट वगैरे करायचा असेल तर परळी पॅटर्न अवलंबवा त्यांचा जे काय जवळचा पत्ता वगैरे काय म्हणायचंय काय तुम्हाला तुम्ही फक्त महिला कलाकारांच्या चारित्र्यावर चिंतोडे नाही उडवत आहात महिलांच्या कर्तृत्वावर सुद्धा तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करताय का कुठल्याही पुरुषाच्या किंवा राजकारणाच्या कुबड्याशिवाय एखादी महिला स्वकर्तृत्वावर यशस्वी होऊ शकत नाही का कष्टांनी आणि मेहनतीनं एखादा माणूस मोठा होतो याच्यात विश्वास का नाही अशी टिप्पणी करून तुम्ही माझी नाही आम्हा महिलांची नाही स्वतःची मानसिकता दाखवता असं मला वाटत आणि ही अतिशय खेदजनक बाब आहे अब्रू स्पेशली फिल्म इंडस्ट्रीमधल्या महिलांवर फार सॉफ्ट कॉर्नर फार सॉफ्ट टार्गेट कोणी यावं पटकन नावा घेऊन जावं तुम्ही तुमच्या तुमच्या राजकारणासाठी मी विनंती करते तुमच्या वैयक्तिक राजकारणासाठी तुम्ही फिल्म क्षेत्रात महिलांच्या नावाचा गैरवापर करणं बंद करावं अशी मी त्यांना विनंती करते आणि ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे या सगळ्या गोष्टीचा प्रसार माध्यमांसमोर हशा पिकवण्यासाठी त्यांनी उपयोग केलेला आहे हे वागणं महाराष्ट्रातल्या राजकारणांना शिकत नाही ही अतिशय निंदनीय बाब आहे आणि म्हणूनच ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे आणि हशा पिकवलाय प्रसार माध्यमांसमोर कसं बोलावं काय बोलावं याचं ज्यांना भान नाहीये त्यांना मी विनंती करते कि त्यांनी तितक्याच विनम्रतेनं माझी जाहीर माफी मागवतील आणि फक्त माझीच नाही माझ्याबरोबर अनेक महिलांचा त्यांनी चुकीचं नाव उल्लेख केलेलं आहे आणि या गोष्टीचा उपयोग करून मी सगळ्यांना त्यांना हेही सांगू इच्छिते की अशा पद्धतीनं कुठल्याही राजकीय गोष्टीसाठी फिल्म इंडस्ट्रीमधल्या महिलांच्या नावाचा गैर उपयोग होता कामा नाहीये पुढे जाऊन मी हेही सांगू इच्छिते मी आज महिला आयोगाकडे तक्रार गेलेली आहे कोण सायलेंट करा महिला आयोगाकडे दुपारी तक्रार नोंदवलेली आहे मी त्यांनाही रिक्वेस्ट केलेली आहे की कायद्याच्या चौकटीत राहून तुम्ही याच्यावर योग्य ती कारवाई करावी मी देखील कायदेशीर कारवाई करत राहीन याचबरोबर माननीय या मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब यांना देखील मी विनंती करते काय या दोन व्यक्ती एक दोन वाक्य बोलून गेल्या पण प्रसार माध्यम तेवढीच दोन वाक्य घेऊन त्याचे हजार व्हिडिओ बनवतात इतके वाईट मथळे देतात हेडलाइन्स देतात समोरच्या माणसाच्या आयुष्यात तुमच्या या मथळ्यांमुळे एक वादळ येऊ हो शकतो त्यांच्या करिअरवर परिणाम होऊ शकतो त्यांची प्रतिमा डागाळली जाऊ हो शकते त्यांचं जा करिअर बर्बाद होऊ शकतो ते डिप्रेस होऊ शकतात ते आत्महत्या करू शकतात तुम्हाला काळजी वाटत नाही या गोष्टीची आपण आपला टीआरपी वाढवण्यासाठी आपण आपला एक टार्गेट अचीव्ह करण्यासाठी कुठल्या थराला जाऊन बातमी करतो त्याचं किती वेगवेगळ्या पद्धतीनं आता फॉर एन एक्झाम्पल कालच मी बातमी वाचली आणि ती इतकी हर्टफुल होती बीड मधील हत्या प्रकरणात आता प्राजक्ता माळींचंही नाव जोडलं जात काय संबंध काय दोन गोष्टींचा आपण काय हेडलाईन्स त्याचा समोरच्या माणसावर ही माझी आई रात्रभर झोपली नाही दीड महिना मला वाटत नाही तिला शांत झोप लागली असेल एक कमेंट नाही जी यांनी वाचली नाही हा माझा भाऊ यांनी सोशल मीडिया बंद करून टाकला सगळे अकाउंट डिलीट केले आज हा प्रसंग फक्त माझ्याशी निगडीत राहिलेला नाहीये हा माझ्या कुटुंबावर त्याचा परिणाम होतोय आणि अत्यंत वाईट परिणाम होतोय समाजामध्ये अशा पद्धतीने प्रतिमा डावताळली जाणं एका मुलीची आणि स्पेशली फिल्म क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मुलीची ह्याला तोंड देणं अजिबात सोपी गोष्ट नाहीये तुम्ही सगळेजण हे समजू शकता तर तुम्हाला सगळ्यांना ही विनंती आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना ही विनंती कि त्यांनी याबाबत काहीतरी ठोस कारवाई करावी बेसलेस पुरावा कुठलाही असल्याशिवाय कोणीही बातमी करू नये अशा पद्धतीचे त्यांनी आदेश द्यावे या निमित्तानं मी सुद्धा विनंती करू इच्छिते आणि हे सांगू इच्छिते की तुम्ही स्वतः एक महिला आहात तुम्हाला महिलांना होणारा त्रास तुम्ही समजू शकता या पुरुष प्रधान संस्कृती म्हणली तर महिलाच महिलांच्या पाठीशी उभ्या नाही राहत आणि चिखल हे करत राहिले तर कसं होणार मी तुला मी सांगू इच्छिते की तुम्हाला जी माहिती मिळाली आहे ती अत्यंत चुकीची आहे तुमचा माहितीचा जो स्रोत आहे तो चुकीचा आहे आणि की इथून पुढे तुम्ही कुठल्याही गोष्टीची खातर जमा केल्याशिवाय शहानिशा केल्याशिवाय तुम्ही असं वक्तव्य करणार नाही आणि महिलांच्या बाबतीत तुम्ही देखील संवेदनशील राहाल आणि मुख्यमंत्री साहेबांना एका कार्यक्रमातला एका मंत्र्याबरोबरचा एक फोटो याच्यामुळे इतकं वातव्य उठावं आणि इतकी आवई उठावी आणि त्याच्यावर हजारो न्यूज पोर्टल्सनी युट्यूब चॅनल्सनी ह्याच्या न्यूज बनवाव्यात आणि वाटेल तसे ते लाईक्स आणि सबस्क्रिप्शन वाढवत राहावे त्यांना भीती नाहीये की याच्यावर कोणीही काहीतरी ऍक्शन घेईल म्हणून ते हे करतात <coughs> म्हणून अशा पद्धतीनं महिला कलाकारांची अवरूण वेशीला टाकली जाते तर याबाबत काहीतरी कडक कारवाई त्यांनी केली पाहिजे आणि असं जर होत राहिलं असं हजार कार्यक्रमा हजार माणसांबरोबर नावं जोडली गेली तर मला सांगा इथून पुढे कलाकार सुद्धा कुठल्याही राजकीय नेत्यांनी आयोजित केलेल्या कुठल्याही सांस्कृतिक कार्यक्रमाला का सुद्धा <coughs> धजावणार नाही पुढची भविष्यात ही मंडळी सुद्धा विचार करतील अरे कलाक्षेत्रात पाठवायला नको कोरांना ते काय बरं नाही आमचं कलाक्षेत्र बदनाम नाहीये ही सगळी मंडळी त्याला बदनाम करतात आम्ही मनोरंजन करण्याचं काम करतो तुम्ही आमची नावं मनोरंजनासाठी वापरता स्वार्थासाठी वापरता स्वतःचा टी आर पी वाढवण्यासाठी वापरता हे अत्यंत चुकीचं आहे आणि स्पेशली महिलांची नावं पटकन कशी तोंडणार येतात पुरुषांची नावं काय येत नाही यासाठी एक तूल बनवलं जाते महिला कलाकारांना ह्या मला खेद वाटतो आणि मी पुन्हा एकदा <coughs> एक सांगेन कि मुख्यमंत्र्यांना विनंती की तुम्ही या बाबत ठोस कारवाई करावी आदेश द्यावे सुरेश दसांना मी विनंती केलेलीच आहे की त्यांनी जाहीर माफी मागावी आणि या निमित्तान मी प्रसार माध्यमांना सुद्धा विनंती करेन मी पुन्हा पुन्हा तेच बोलते अनेक युट्युब चॅनेल्स माझी सोशल मीडियाची टीम लीगल नोटीस पाठवून थकली एक युट्यूबचा व्हिडिओ डाऊन होतो नवे तर तीन रोज उघडत होते तर एखाद्या गोष्टीचा एक संदर्भ घेऊन तुम्ही वाटेल ते मकळे देऊन जे न्यूज करता तुम्ही सुद्धा कुठेतरी या बाबतीत की स्पेशली महिलांच्या चारित्र्यासंबंधात असलेल्या गोष्टींवर तुम्ही तरी संवेदनशीलता दाखवणार आहात की नाही साठी तुमचं टार्गेट कम्प्लीट करण्यासाठी किती खालची घराला जाऊन तुम्ही बातम्या करता हे योग्य आहे का

या निमित्ताने महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा मला म्हणायचं आहे की आपण आता ए आय सुद्धा म्हणत आहोत सोशल मीडियावर वाटतेच जसे लोक व्यक्त होत आहेत मॉर करणं व्हिडिओ फोटो कॉल <coughs> रेकॉर्डिंग फेक जनरेट करणं फेक चॅट करणं हे अतिशय सोपं आहे दावे हाताचं मळ आहे आता हे फार अवघड नाही राहिले तर महाराष्ट्रातल्या जनतेनं सुद्धा सत्सत विवेक जाऊ आणि आपण सोशल मीडियावर कसे व्यक्त होतो याची सभ्यता पाळा आपल्या आई बहिणीच्या बाबतीत जर अशी गोष्ट घडली असती तर आपण असं लिहिलं असतं का आता त्यांनी विचार करावा सारासार विचार करून व्यक्त व्हावं सगळ्यांनीच ही जी बाब आहे ती गांभीर्याने गांभीर्यानं धावली इथे मी फक्त माझ्या न्यायासाठी नाही बोलत आहे इथे मी आज सगळ्या सिने क्षेत्रात कला क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या महिलांच्या वतीनं बोलते आज त्यांचं प्रतिनिधित्व करते असं मी म्हणते की समाजामध्ये उजळ माथ्यानं जगण्यासाठी आम्हाला एक फ्रीडम असलं पाहिजे एक मान सन्मान ठेवला गेला पाहिजे यासाठी तुम्ही सुद्धा ती डिग्निटी पाळणं गरजेचं आहे आणि तो मान सन्मान देणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि तुम्ही ते कराल असं अशी मी आशा घेतो

तर मी के मागणी केलेली आहे आणि मला खात्री आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब माननीय उपमुख्यमंत्री साहेब महिला आयोग याच्यावर कठोर कारवाई करतील आणि योग्य ती गोष्ट घडवून आणतील कायदेशीर पाऊल म्हणजे पोलिस स्टेशन मध्ये जाऊन विरोधात काही तक्रार दाखल करणार आहात ज्या पद्धतीने आता ते म्हणतात की आम्ही मागणार नाही म्हणून तर आपण कायदेशीर पाऊल नेमकं काय उचलणार आहात महिला आयोगाकडे तक्रार दिलेली आहे आज किंवा उद्या मुख्यमंत्री साहेबांची भेट मला मिळणार आहे त्यांना समक्ष जाऊन मी पत्र देणार आहे उपमुख्यमंत्री साहेबांना जाऊन भेटणार आहे त्यांना देखील समक्ष जाऊन पत्र देणार आहे निवेदन करणार आहे आणि जर जर गोष्ट काही घडली नाही आहे ही देखील महिला म्हणून हलक्यात घेतली घेतली तर डेफिनेटली माझ्या वकिलात मार्फत योग्य ती कारवाई करेल न्यायासाठी नाही मी समस्त कला क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांच्या वतीनं पाऊस मुख्यमंत्री उल्लेख देखील केला करुणा मुंडे यांच्या व्हिडिओ पासून झाली होती तर तुम्ही सुरेश दस यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी करताय करुणा मुंडे यांची तक्रार तुम्ही महिला आयोगाकडे केली किंवा करणार असा मी ऑलरेडी त्यांना देखील नोटीस पाठवली आहे करोना टाईमला तेव्हाच पाठवली आणि त्यानंतर त्यांनी काही वक्तव्य केलं नाही त्या शांत ता ताई, ताई ताई मराठी चित्रपट सृष्टी तुमच्या मागे खंबीरपणे उभी आहे का डेफिनेटली आहे डेफिनेटली आहे मराठी चित्रपट सृष्टी सगळे कलाकार खंबीरपणे माझ्या पाठीशी आहेत आणि मी सगळ्यांचं नेतृत्व करेन सुरेश धस यांनी ही पत्रकार परिषद चालू आहे त्यांच्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया अशी दिली की हे संतोष देशमुख प्रकरण मला हेच सांगायचं आहे तुम्हाला सगळ्यांना हेच सांगण्यासाठी आज मी आले की तुमच्या राजकीय हेतूसाठी तुम्ही कला क्षेत्रातल्या कलाकारांची नावं का जोडताय कलाकारांचा आणि राजकारणाचा काही एक संबंध नाहीये तुम्ही जर कालच्या त्या भाषणामध्ये आमचं नाव घेतलं नसतं तर आज मी तुमच्या समोर इथे नसते मी आज माझ्या ज्योतिर्लिंग यात्राला असते त्यांनी नाव घेतल्यामुळे आज मला इथे बसावं लागतंय त्यांनी सुरू केली ही गोष्ट त्यामुळे तुम्ही असा अर्थ जोडू नका तुम्हाला ही तुम्हालाही विनंती आणि मुळात राजकारणाचा आणि कलाकारांचा काही संबंध नाही तुम्ही तो ओढून आणू नका स्पेशली महिला कलाकारांना तुम्ही इथे त्यांच्या प्रतिमा डागाळू नका या सगळ्या चिखलपेक कुठेतरी कलाकार कोणत्याही गोष्टीवर भूमिका घेताना म्हणजे काचकूच करतात असं वाटतं का भीती वाटते ना कारण प्रसार त्याला चुकीची प्रसिद्धी देतात यामुळे विनंती करणार आहे की जर कुठलाही पुरावा नसेल तर प्रसार माध्यमांनी स्पेशली युट्यूब चॅनल्सनी जर अशा काही बातम्या केल्या तर त्यांच्यावर कठोर कारवाई करावी इनफॅक्ट तशा पद्धतीचे निर्देश त्यांनी आताच जारी करावे सुरेदासांनी फक्त माफी मागावी एवढंच तुमची मागणी जरी त्यांनी माफी मागितली तरी त्यांच्यावर कारवाई करण्यात आली मला ना प्रॉब्लेम एक दोन व्यक्तींनी बोलण्याचा नाहीये या मला प्रवृत्तीचा त्रास आहे हा प्रघात पडता कामा नये कोणीतरी काहीतरी फार कष्ट नाव कमवतो कोणीतरी एक काहीतरी येऊन बोलून जातं आणि अख्खी इमेज दागाळते स्पेशली महिलांच्या बाबतीत मी पुन्हा तेच म्हणेन की नाव घेताना त्यांनी तीन महिलांचं का नाव घेतलं पुरुष कलाकार गेलेच नाहीत का उपयोग तरी कार्यक्रमाला मी जेव्हा गेले होते कार्यक्रमाला तेव्हा माझ्याबरोबर सुद्धा प्रसाद खांडेकर गौरव मोरे ही मंडळी होती अमीर हडकर आमचे सगळे कलाकार होते त्यांची नाही नावं आली त्यामुळे स्त्री कलाकारांना यासंबंधी बघू नये राजकारण्यांनी स्वतःच्या स्वार्थापाई ते टी आर अशा पद्धतीने वाढवू नये आणि गैरवापर करू नये हिंदी असो किंवा मराठी ने? राजकीय नेते मुख्यतः कलाकारांना टार्गेट करतात की हेतू पुरस्कार किंवा जाणीवपूर्वक वक्तव्य केल्यानंतर त्याला प्रसिद्धी मिळते किंवा प्रसिद्धी लोक देण्यासाठी असं वक्तव्य होते असं वाटतंय का आणि याचा पाठ पुरव म्हणून तुम्ही कलाकारांची काही संघटना बांधणार का त्यांना एकत्र आणणार का आगामी मला हेच म्हणायचंय की ते काहीतरी बोलून जातात वल्गना करून जातात खर तर त्यांनी अशा पद्धतीच्या वल्गना हाणून पाडल्या पाहिजेत म्हणून पण ते त्याला हवा देते ही गोष्ट चुकीची पण त्यांना जेव्हा कळेल पुढे जाऊन की त्यांच्या एका वक्तव्याचे हजार वेगळ्या कोर्टर्सनी हजार न्यूज केल्या की त्यांना कळेल तर खरं तर तेही करणार नाही करडताही बोलणार नाही पण त्यांना ही पुढे गोष्ट एवढी मोठी घडतीये ह्याची त्यांना कल्पना नसावी कदाचित मला जेवढे त्या दोन व्यक्ती बोलल्याचा त्रास आहे तेवढाच त्रास मला प्रसारमाध्यमांनी केलेल्या फेक न्यूज देखील सो डेफिनेटली याच्यावर कारवाई व्हावी असं बोलणं टाळतात सोडून देतात त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं का की त्यांना बोलायला वेळ मिळतो किंवा तो चेष्टा मस्करीचा विषय फोडतो करुणा मुंडेंनी जेव्हा तुमच्यावर टीका केली तेव्हा जर तुम्ही उत्तर दिलंच नव्हतं पुन्हा एकदा तुमचं नाव अशा प्रकारे घेतलं गेलं नसतं असं वाटतंय का कलाकार पुढे येत नाही मी पहिलं वाक्य म्हणाले की या सगळ्यामध्ये आमची आहे गप्प राहण्यामध्ये का कारण समाज माध्यमांमध्ये ही चित्रपट चालू राहते असतो कुठेतरी वेगळीकडे जाऊन पोहोचतो आज तुम्हाला काय वाटतंय आज तुम्हाला काय वाटतंय हे हे चालू राहत त्यामुळे कलाकार शक्यतो यामध्ये पडत नाही आणि बरेच बरीच मंडळी मी फक्त कलाक्षेत्र म्हणाली बऱ्याच क्षेत्रामध्ये मंडळी गप्प राहणं हा पर्याय निवडतात कारण हे असं जाहीरपणे चिखल फेक होत राहते म्हणूनच या संदर्भात जर काहीतरी रुल्स अँड रेग्युलेशन आले कठोर नियम आले की जर या गोष्टीमध्ये तथ्य सापडलं नाही या जर कुठला पुरावा सापडला नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल त्या त्या न्यूज पोर्टलवर किंवा युट्यूब चॅनलवर असा जर आपल्याकडे नियम आला ना तेव्हा जाऊन हे बंद होणार तर असा नियम काढावा हीच विनंती आहे माझी मुख्यमंत्री पण तुम्हाला मला या निमित्तानं त्याला पुराव्यांची जोड नसेल तर तुम्ही ते करू नका केलं नाही पाहिजे ते खोट आढळल्यास कायदेशीर कारवाई होईल अशा पद्धतीचा नियम आला पाहिजे हे माझं खरं उद्दिष्ट झालं असंही म्हणाल की मुंबईत जाऊन मी बोलणार आहे स्वागत आहे 大家，大家，大家，大家。